शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत काल रात्री 10 वाजेच्या सुमारास एका 70 वर्षीय आजीच्या गळ्यातील 4 लाख रुपये किमतीची सोन्याची पोत चोरट्यांनी लांबवल्याचा प्रकार पांडवनगरी परिसरात घडला आहे. सविस्तर माहिती अशी की मालती भालचंद्र वाणी या 70 वर्षीय आजी दाताच्या दवाखान्यातून घरी परत येत होत्या. परत येत असताना त्यांच्या मागून आले व त्यांनी मालती वाणी यांच्या अंगावर गाडी घालत त्यांच्या गळ्यातील 4 तोळे वजनाची सोन्याची पोत बळजबरीने ओरबाडून पोवारा केला. या घटनेत मालती वाणी यांच्या गळ्याला दुखापत झाली असून त्यांनी त्यांच्यासोबत झालेला प्रकार हा त्यांच्या मुलीला सांगितला. त्यांनी तात्काळ इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास पोलीस करत आहे.
माझं नाव शैला भीमराव शिरसाट आहे. मी रस्त्याने आता चाललेले होते. मी मनसे पदाधिकारी आहे. तर इथं माणसं गोळ्या झालेले होते म्हणून मी थांबले गेले. तर एक आजी आहे, त्या आजीची 5 तोळ्याची चेन होती. समजा एखाद्या तोळ्याचं ते पॅन्डल सापडलं, पण जेव्हा त्या आजीच्या डायरेक्टली इथं धरलेलं तर त्या आजीला खूप लागलेलं. ही चौथी पाचवी घटना आहे आमच्या गल्लीमध्ये. आणि पोलीस प्रशासन फक्त गाड्या बघताय, त्यांचं CCTV सापडलाय. मला तर वाटतंय की जास्तीत जास्त त्यांनी सहकार्य करावं आणि हे पकडावा, कारण की नाही पकडले तर अजून पण जीव पण जाऊ शकतात. याच्यातून काही पण निष्पन्न होऊ शकतं ना. आम्हाला पण भीती वाटते. हे आम्ही आता नकली घालून हिंडतोय, म्हणजे सोन्याची काही हेच राहिलेली नाहीये. दरवेळेस दरवेळेस तेच झालंय. येत आहे चेन ओढताय. त्या आजीला अक्षरशः बोलता येत नव्हतं. आता त्या पोलीस स्टेशनला गेलेल्या आहेत. ह्या जाग्यावरून टर्न मारलेला आहे त्यांनी. CCTV कॅमेऱ्यामध्ये पण आलेले आहेत. सापडावं, मला तर वाटतं ते सापडावं. पोलीस लोकांना तर हात जोडून त्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती पोलीस लोकांना की त्यांनी लक्ष घालावा आणि यांना पकडावा.
माझं नाव पूनम येवला, ही माझी आई आहे. काल आईवर एकदम संकट आलं, म्हणजे म्हणू नये असं, पण काल आई दातांची ट्रीटमेंट चालू असल्यामुळे ती हॉस्पिटलला गेलेली होती संध्याकाळी. तर येत असताना रात्री 8:30 8:45च्या दरम्यान दोन जण टू व्हीलरवर अगदी घरापर्यंत आई आली आणि आमच्या घरा बिल्डिंग समोरच ची घटना आहे. त्यांनी बाईक अशी आईच्या अंगावर घातली आणि आई त्यांना म्हटली की तुम्ही अशी काय गाडी चालवताय, पण तेवढ्या क्षणार्धात त्यांनी पोत हिसकावून पळून गेले. दोन दोन जण होते बाईकवर, ते समोरच्याने हेल्मेट घातलेले होते आणि आईला तर गळ्याला मोठी जखम झाली आहे त्या झटापटी दरम्यान. तिने त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी जुमानलं नाही आणि ते पोत घेऊन एकदम भन्नाट पळून गेले. त्यानंतर माझे mister आले खाली, म्हणजे खालीच होते ते पार्किंगला, ते त्यांचा पाठलाग करत गेले पण ते इतके पसार झाले की कोणालाच काही त्याचा पत्ताच नाही.
Team news today Nashik.
याआधी अशा घटना घडल्या?
हो, याच्या आधी पण 2-3 घटना घडलेल्या.
म्हणजे काय घटना घडली?
मालती भालचंद्र अमृतकर वाणी माझं नाव आहे माझं. मी बापू बंगल्यापासून रिक्षात बसले, तिथून सम्राट स्वीट जवळ उतरले आणि तिथून पायी पायी आले इथपर्यंत. तर ते इथं आले, लगेच माझ्या मागे ते दोन जण आले गाडी घेऊन, असे समोरून गेले माझ्या आणि लगेच असे मी त्यांना म्हणते का रे अशी का गाडी चालवतोय, मग तो असा ओढून लगेच त्यांनी माझ्या गळ्यातली पोत ओढली आणि दोघं गाडी बसून पळून गेले. काळे कपडे होते त्यांचे, काळे, एकाचा चॉकलेटी शर्ट, पांढरा रुमाल होता तोंडाला.
किती वाजता घटना?
8:45, 9, 9:15 झाले.
किती साधारणतः वस्तू?
माझी चार चार तोळ्याची पोत होती.
किती रुपयाची होती आज?
आज 4 लाखापर्यंत आजचा चालू भावाने, चालू भाव.
आता आजच्या किमतीत 4 लाखापर्यंत आहे.
पोलीस ठाण्यात काही तक्रार केली?
हो, केली ना, काल कंप्लेंट दिली पोलिसांना, पण मग आता ते 12-1 वाजला होता आम्हाला तिथे पोलीस स्टेशनमध्ये.
तक्रार पोलिसांनी?
अजून तर काही नाही, बसलो होतो तिथे.
ठेवलं ते केलं होतं, केलं पण मग ते print.
Team news today Nashik.